छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले, हिंदवी हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब, शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, कष्टकऱ्यांचा, गोरगरिबांचा, कामगारांचा पांडुरंग, शिवसैनिकांचा पांडुरंग उद्धव बाळा गुलाबराव देवकर अप्पांना निवडून आणण्यासाठी या सभेला उपस्थित असलेल्या 18 पगड 12 बलदर बहुजनाच्या सर्व कुळी समाज बांधवासह सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी. आप्पा काय एवढी यंत्रणा तेट कशी काय लागली? आईला त्यावेळेस पण फाटली होती तर टर टर टर, आता पण फाटली का? आईला त्यावेळेस पण फाटली होती तर टर टर टर, आता पण फाटली का? तसा कोळ्याचा दराराच आहे म्हणा. काय रे कशाला आणून ठेवतोय असं? तुला येडायस का तो? असले 100 नोटीस रोज घेऊन फिर लागलो संघ.
अरे नोटीस द्यायची होती कधी? गद्दारी केली त्यावेळेस. नोटिसा द्यायच्या होत्या कधी? महाराष्ट्र ज्याने वाटूळ केलं, उद्धव साहेबांना सत्यावरनं खाली फेकलं त्या 50 खोकेवाल्याला. आणि तू तीनदा पोलिसांची नोटीस काय मला दावतो रे? डोक्यावर तुझ्या परिणाम झालाय का? काय रे, मी काय गुन्हेगार दरोडेखोर आहे का? अरे ज्या दिल्लीतल्या दोन माकडांनी महाराष्ट्र लुटला त्यांना नोटिसा द्या रे, त्यांच्यावर ते गुन्हे दाखल करा. अरे आमच्या महाराष्ट्रातल्या आया बहिणींना, युवक पोरांच्या हाताला काम मिळणार होतं, अशा लाख करोडच्या कंपन्या महाराष्ट्रात आलेला या भाजपवाल्यांनी, मिंद्याने शिंद्याने त्या गुजरातला नेला, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. खूप दिसवाडे साडेसाती पिढा. गेल्या वेळेस लय आग लागली होती, झोंबलं होतं, पण मी पण कच्च्या गुरुचं चेला नाही, उचलून आपतो. थांबा. कोळी समाज बांधवांना पहिल्यांदा सांगतोय, यांची फाटल्यानंतर, हे जी झोप उडाल्यानंतर या फकड्याला थांबवण्यासाठी आमदारकीचा आणि गद्दारकीमध्ये सरकार स्थापन झालेल्या त्याचा गैरवापर करून इथल्या पोलीस कमिशनर आणि एसपी वरती दबाव आणला. ही झाल्यानंतर तिथल्या SP साहेबांनी आणि पोलीस कमिशनरनी मला सांगितलं फोन करून, काही अधिकाऱ्यांनी सांगितलं, शरद दादा आमची बिलकुल इच्छा नाही तुम्हाला थांबवायची, कारण तुमच्यासारखी आहेत म्हणून ही माजलेली थांबते ती, नाहीतर यांनी ही सगळा मतदारसंघ हुब्याने इकला असता. पण पर्याय नाही म्हणले, ही मंत्रिमंडळात बाबा बसलाय, आम्हाला त्याचं ऐकावं लागतंय, म्हणून तुमच्यावर आम्ही खोटे गुन्हे दाखल करतो. इच्छा नसताना पोलीस अधिकाऱ्यांनी माझ्यावर गुन्हे दाखल केले. काही प्रॉब्लेम नाही, काही काळजी करू नका, एक 10 दिवस थांबा खपचून, भाद्रावत सरकार आमचा येणार आहे, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होणार आहे. एका एकाला नाही जर ताणून ताणून जर गच्चीला धरून आणला तर नाव नाही सांगणार. गुलाबराव देवकर आप्पा, मी म्हणतोय गडी जरा वयस्कर असेल पण तरणा बांड पोरग दिसतंय.
काय हो जिल्हा प्रमुख, तुम्ही मला काय म्हणला, वयस्कर आहे? अरे पण इथं तर आल्याच्या पोराला गुच्छ देऊन पाडेल, मग ह्या गुलाबाला कधी ठेवील का? अरे काय चुकलं होतं उद्धव साहेबांचं, काय गुन्हा होता उद्धव ठाकरे साहेबांचा? अरे का म्हणून उद्धव साहेबांचा घात केला? अरे ज्या कोरोनाच्या काळामध्ये स्वतः उद्धव ठाकरे साहेब मरणाच्या दाढत होत, साहेब बेडवरती झोपून होत, साहेबांना अरे स्वतःच्या हातानं पाणी देखील पेता येत नव्हतं. अशा या नीच माणसाने, नामर्दाच्या औलादीने या उद्धव साहेबांना धोका दिला. अरे मर्द जर गडीपणा असताना तर आमने सामने लढाई केली असती, तुम्हाला अंधारामध्ये तुम्हाला गुजरात आणि गुवाहाटीला जावं लागलं नसतं. त्याला मर्द लागतो, मर्द भिडायला. या ठिकाणच्या कोळी समाज बांधवांना माझी विनंती आहे, अरे जळगाव मध्ये जवळपास 20 दिवस झालं उपोषण चालू होता. अरे हे आमदाराचं काय कान फुटलेत का? चॅनलवाली सगळे आणली ती का नाही? आहेत ना? जर बातम्या नाही लागल्या तर तुमच्या स्टेजवरचं काय खरं नाही. कळलं पाहिजे त्यांना पण जे आम्ही देखील तुम्हाला उचलून आपटू शकतो. दसरा आल्यानंतर जशा बायका धुणं धुते त्या, तसं आम्ही पण तुम्हाला धुवू शकतो. ते काय करायचं करायचं उद्या ही सगळ्या हेडिंग लागल्या पाहिजे. अरे ज्या वेळेस कोळी समाज आमरण उपोषण करायला तिथं तडपडत होता, मरत होता, अरे न्याय मागत होता, त्यावेळेस इथला आमदार काय हातभट्टी हाणून झोपी काढत होता का? का आपली त्यांना माया दया आली नाही? त्यावेळेस का आपण त्यांना दिसलो नाही? त्यावेळेस का आपली तळमळ त्यांना समजली नाही? बघा ना, माझ्या त्या आईला विचारून, बहिणीला विचारून, भावाला विचारून, मामाला विचारून, काकाला विचारून, अरे काय होता त्याच्या पोराला सर्व्हिसवरून काढल्यानंतर? अरे 20-25 वर्षाच्या पोरानं आत्महत्या केली, आपली 21 वर्षाची बहीण विधवा झाली, केवळ या नीच आणि नालायक सरकारमुळं, असल्या दळभद्री आमदारामुळं.
तुम्हाला वचपा एजा मुदला सगट काढायचा आहे. अरे ज्या उद्धव साहेबाला हे धोका देऊ शकते, अरे तुम्ही आम्ही काय चीज आहे त्याला माहित झालंय. आता तर 50 खोके आले ते आणि परत समजलं हेलिकॉप्टर मधनं इकडून तिकडून निवडणूक जाहीर व्हायच्या अधिकार. हे निवडणूक आयोग तर तुम्हाला माहिती आहे. आता इथलं कसं आहे मला माहित नाही, पण गेल्या वेळेस सरकार पडल्यानंतर जी निवडणूक आयोग होता ती मोदी आणि शहाच्या घरी भांडी घासण्याचं काम करत होता. अरे त्यावेळची परिस्थिती डोळ्यासमोर आणा. महाराष्ट्रात अशी एक जात शिल्लक राहिली नाही, एक माणूस शिल्लक राहिला नाही की उद्धव साहेबांना राजीनामा दिल्यानंतर त्याला वाईट वाटलं नाही, त्याच्या डोळ्यात पाणी आलं नाही. हे आता विसरून जाता कामा नये, हे आता विसरून जाता कामा नये. जिल्हा प्रमुख साहेब जरा ग बसा, माझं लक्ष तुमच्याकडे येईल, परत माझी बैल मोकळे होते ते. लिंक तोडू नका राव, एक तर तिकडे प्रॉब्लेम झालाय. त्या माणसाला त्याला नाव घेतल्यावर लय टोचतंय, सारखं सारखं पोलिसांना फोन करतोय, गुन्हा दाखल करा, गुन्हा दाखल करा, गुन्हा दाखल. अरे का तुझी फाटती एवढी? का रे आता तुझ्या हातात तो आमदार होता म्हणून, मंत्री होता म्हणून पोलिसांवर आमच्या दबाव आणत होता. येऊ दे आमचं सरकार, दावतो तुला इसका. आता तुम्हाला सांगतोय, याला काही करून गाडायचंय, पाडायचंय. ह्याला असा गाडा असं पाडा की निवडणूक लढवायची तलप होता कामा नये परत. अरे उद्धव साहेब नसते ना ह्याला ह्या जळगावच्या MIDC मध्ये कुणी वॉचमॅन म्हणून ठेवला नसता. अरे आमच्या उद्धव ठाकरे साहेबांना तुला महाराष्ट्राची ओळख दिली. तिकडं गायबानी ती कोंबडी चोर, इकडं पानटपरीवाला. अरे काय ह्यांची अवकात होती. अरे ह्यांना उचलून घेतलं राजा हो, स्वतःच्या भावासारखं, स्वतःच्या मुलासारखं. त्या मातोश्रीमध्ये त्यांना मान सन्मान दिला. यांच्याकडे नीट मोटरसायकल सायकल नसायची, अरब करोड रुपये यांनी कुठून कमावला रे?
कुणा कुणाला घोडा लावला, कुणाची घरं जाळली, काय विकास केला माती. अरे मी येत होतो, 2 तास लागले इथं यायला. पुढची गाडी गेल्यानंतर माग ब्रेक लागायची वेळ आली की रस्ता दिसत नव्हता फपुटा उडल्यानंतर. मग कोणतर म्हणलं 5,000 7,000 10,000 करोड निधी आणला. काय रे तुमच्या चुलीत घातला काय? निधी आणला तर विकास कुठे केला? हा, अरे 10 नाही येड्यानो, ए चक्रमानो, 10% नाही 100% हडप केलंय त्यांनी. फक्त पांढरी कागद काळी केली. देऊ का बाटल्या? गुलाबाप्पा हे खाली बसलेली काय म्हणते ती मला माहित नाही. मला आज सभेला वेळ नव्हता. उद्धव साहेबांनी मला सांगितलं होतं, शरद तुला कोकणात जायचं आहे. ती नेपाळमधली जन्मलेली अवलाद महाराष्ट्रात येऊन फरफर मस्त्याल्यान वागते आहे, त्याची मस्ती जिरवजा. अरे मी परवा दिवशी इथं पलीकड सभेला होतो, साहेबांचा निरोप आला, ताबडतोब मी कोकणात गेलो आणि 1000-1200 किलोमीटरची रनिंग रात्रभर केली, दिवसभर केली, 2-3 सभा केल्या. गुलाबाप्पा ह्या गुलाबाला मातीत गाडायसाठी तुम्हाला त्याच्या बोकंडी बसवण्यासाठी परत मी इथं आलोय. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, लक्षात ठेवायचं. पत्रकार बंधू असेल तर मोठी नाही, 2-5 किलोमीटरची हेडिंग करा. तुम्ही भाजपवाल्याचा, शिंद्याचा, मिंद्याचा, त्याच्या कोंबडी जर कडू वरडली ना कुई कुई करून लगेच heading, breaking news, breaking news. अरे आमच्या पण करा. आणि आता सांगतो गुलाबाप्पा नीट ऐका. गुलाब भाऊ देवकर साहेब, देवकर आप्पा, ते काय झालं तुमचं माझं कधी लय ही नाही ना, त्याच्यामुळे मागं पुढे व्हायला लागलं असेल. देवकर आप्पा, मी महाविकास आघाडीचा नेता म्हणून तुम्हाला सांगतोय, सरकार तर आपलं येणार आहे, त्यात वाद नाही. देवकर आप्पा सरकार, तुम्हाला सांगतो नीट ऐका, तुम्ही ह्या देवकर आप्पाला आमदार बनवा, महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही त्यांना मंत्री बनवतो.
पर मंत्री बनवतो म्हणजे काय ह्याच्यासारखं ना, नीट सांगतो आता ऐकायचं. तुम्हाला मंत्री आम्ही ह्यासाठी बनवणार आहे. अरे ह्यानं या मतदारसंघाची घरदार उद्ध्वस्त केली, समाजात समाज ठेवणार नाही. गोरगरीब जातीतल्या लेकरांना हातबट्टी पाजून संत्रा पाजून बिघडवलं, जाती धर्मात तेढ लावली, वाटोळ केलं राजकारणासाठी. पण आप्पा तुम्हाला असं करायचं नाही. देवकर आप्पा, तुम्ही ज्यावेळेस आमदार होऊन मंत्री व्हाल त्यावेळेस ह्यानं काय काय कारस्थानी केली ती, ह्यानं या मतदारसंघाचं वाटोळ केलंय. हे मोठं तोंड घेऊन वर तोंड घेऊन बोलतोय, डायलॉगबाजी करताय ना, त्यानं जेवढी कामं केली ती त्याची सगळी चौकशी लावा, त्याच्यावर गुन्हे दाखल करा. नुसती चौकशी नाही, ताबडतोब गुन्हे FIR दाखल करा आणि ह्यांची अवकात दाखवा. यांना आतमध्ये घातल्याशिवाय सोडायचं नाही. काय समजता रे? घोडा मैदान जवळ आहे, तुम्हाला सत्तेचा वापर करता येतोय. अरे तुम्ही बेकायदेशीर केला, पण हरा आवरतो आवरतो, नाहीतर लय बोंबलील परत सकाळी टीव्ही समोर येईल, वाचा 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 करील.
जामीन तयार आहे.
बघा आमच्या गुलाब भावना जामीनदार देखील घेऊन आलाय, त्यांनाही माहिती आहे. पण गुलाब भाऊ तुम्हाला माहिती आहे, शरद कोळी उद्धव साहेब सोडले तर कुणाच्या बापाला भेट नाही. मी माझ्या सोबत येतानाच 12 बैलाचा चौरा नांगर घेऊन आलेला असतोय. बैल तर लावतोच लावतो, पण नांगरा सगळ्यात लावत असतो. आप्पा या माणसांना काय पाहिजे तुम्हाला कदाचित कळलंय का नाही मला माहित नाही. कळलंय ना? इथं बसलेले बरेपैकी 100% युवकांची गर्दी आहे. या माणसाने या मतदारसंघाला जे जी कीड लावली आहे, गोरगरीब समाजातली पोरं हातबट्टी संत्रा हाणून बाद केली ती असले सगळे 2 नंबरचे धंदे ताबडतोब बंद करायचे. दुसरं एक सांगतोय, या मतदारसंघातल्या कान्याकोपऱ्यात जर कुठं 2 नंबर चालला तर संबंधित पोलीस स्टेशनचे सगळे अधिकारी धारेवर धरता आले पाहिजे. आप्पा तुम्हाला आमदार आणि मंत्री नुसतं बघण्यासाठी नाही करणार, तुमच्याकडे विकास करून घ्यायचा आहे, तुमच्या हातून गोरगरिबाचं कल्याण झालं पाहिजे. आता ह्यांचं एक त्या मिंदे आणि शिंदे आणि त्या देवेंद्र फडणवीसाचं त्या अजित पवारचं एक नवीन गाणं सुरू झालंय.
लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. अरे असं काय बोंबलताय कुत्र पिसाळल्यावनी? तुम्हाला काय डोक्याचा भाग आहे का? लाडकी बहीण कशाला म्हणावं? अरे ज्या बहिणीचा घरदार तुम्ही लाडक्या बहिणीच्या नावाखाली उद्ध्वस्त करायला निघाला आणि हरामखोराची जोडी काय म्हणते, लाडकी बहीण योजना आणली. अरे कशाला झक मारायला आणली? अरे 1,500 रुपये तुम्ही ऐका, तुम्ही 1,500 रुपये देताय, ठीक आहे, ओके, ते आमच्या बहिणीला मिळते तर. अरे पण बहिणीच्या नवऱ्याचं सगळं किस्सा कापायला चालू केलं, त्याचं काय? त्याचं काय? 1,500 रुपया तोंडावर मारल्या, आमच्या बहिणींना विकत घ्यायला निघाला. ती भाजपचा एक बांडगुळ खासदार कोल्हापूरचा ती मुन्ना महाडिक काय म्हणतोय? 1,500. बघा भाजपची कुत्री कशी पिसाळल्या ते. पत्रकार काय बातमी लावतील का नाही शंका आहे मला. भाजपची पिसाळलेली कुत्री सत्ता आणण्यासाठी कशी काय काय बोलतेत लक्षात ठेवा. 1,500 रुपये आयार उपकार करून दिल्यासारखं बोलायला लागलेत, जणू काय एकनाथ शिंदेचं घरदार विकलंय आणि आपणाला पैसे देतय. तिकडं त्या कोकणातनं सगळ्यावर वाळून फेकलेलं ती टरबुजा बाईसारखं साडी घालून रातभर बोंबलत हिंडून हिंडून सरकार पडलं. आणि बायको म्हणते आमचं त्यांनी ना साडी घालून जात होतं, कशाला झक मारायला महाराष्ट्राचं वाटोळ केलं की. आणि ही 1,500 रुपयावर सांगतात ती त्या भाजपचा खासदार म्हणतोय ज्यांनी ज्यांनी 1,500 रुपये घेतले, ताई लक्षात ठेवाय, सगळ्याला सांगायचं, ज्यांनी ज्यांनी 1,500 रुपये घेतलेत त्यांचा फोटो काढा, त्यांचा व्हिडिओ काढा. आणि ज्यांनी ज्या बायकांनी मतदान केलं नाही त्यांची नावं सांगा, त्यांना बघून घेतो. अरे भाजपवाल्यावर तुम्हीच काय, तुमचा बाप जरी आला, एका जर महिलेला हात लागला, त्यांच्या केसाला जर धक्का लागला तर भाजपवाल्यावर तुमच्या आमदारांना घरात देखील राहू देणार नाही. आमच्या आया बहिणीला दम देता का रे? आमच्या महिला रस्त्यावर पडल्यात काय? तुम्हाला दम द्यायचा आहे, तुम्हाला भीती घालायची आहे, कशाला आम्हाला मग अशी योजना दिली? तुम्हाला काय मतं टाकण्यासाठी? या ठिकाणी सरकार पडल्यानंतर हे दाढीवाला एकनाथ शिंदे काय म्हणाला, आणि त्याच्याबरोबर ही पानटपरीवर सारखा चुना लावणार काय रे त्याचं नाव? बाप बदल्या गद्दार. म्हणजे तुम्हाला त्याचं नाव माहित नाही, म्हणजे ती काय कलेक्टरची अवलाद नाही. अरे बरोबर आहे, असल्या चिरीमिरीच्या असल्या बारक्या लवा लोकांना प्लास्टिक फुग विकणाऱ्याची कुठं नावं लक्षात ठेवायची? अरे तिकडं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सरकार पडलं असं सांगतात. अरे हरामखोरानं तुम्हाला एवढा हिंदुत्वाचा पुळका आला का? अरे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांना ज्या कोश्यारीने अपशब्द वापरले, त्या राज्यपालाने अपशब्द वापरले, त्यावेळेस बांडगुळानं तुम्ही कुठल्या बिळात जाऊन बसला होता? तुम्ही त्यावेळेस आमचे छत्रपती दैवत आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे दैवत आहेत, शाहू फुले आमचे दैवत आहे. अरे हे राज्य त्यांच्या जीवावरती चाललेलं आहे. त्यांना ज्यावेळेस अपशब्द वापरले त्यावेळेस कुठं गेला होता का? तुमच्या तोंडात त्या फडणवीसांनी बोळ कोंबलं होतं. तिकडं ती कोकणातलं गाबड्या खालून वरून जर माप घेतलं 3.25 3.5 फूट भरतंय. गाबड्या कुणाची पोटची अवलाद आहे माहीतच नाही. अरे ती दिसतंय नेपाळ सारखं, पण नाव लावलंय दुसऱ्याचं आणि त्याला डीएनए टेस्ट करायचं नाही लाद लागलाय. सारखं म्हणताय डीएनए टेस्ट करा, डीएनए टेस्ट करा. अरे डीएनए टेस्टच करायची का अवलाद या? डीएनए पहिली तुझी टेस्ट कर, तुझ्या बापाची कर. कारण तू जन्मला नेपाळमध्ये दिसतोस, त्या उद्धव साहेबाच्या दरवाजात तुकडा टाकणाऱ्या भुकणाऱ्या कुत्रा होता थपा म्हणायचा, त्या थपासारखा दिसतोय आणि हरामखोर म्हणते डीएनए टेस्ट करा. काय झालं तुम्हाला? मारलं, ठीक आहे. प्रचार करत असताना तुम्हाला त्यांनी मारलं, <clears throat> ठीक आहे, ओके. प्रकाश भाऊ, या मस्तीवान माजखोर या गुंडागिरी करणाऱ्या आमदाराला सांगतोय, नाद कुणाचा पण करायचा, कोळ्यांचा नाही. ज्या प्रकाश कोळीला तुम्ही मारहाण केली आहे, कोळ्याच्या पोरानं तुम्ही वाल्या कोळ्याची अवलाद असाल तर सांगून ठेवतो, ही गुलाबाचं परत बेन या मतदारसंघात उगवता कामा नये. ज्यांनी आपल्या प्रकाश कोळीवर हात उचलला, सरकार येऊ द्या, त्याचा हात कलम करून टाकू. एवढी मस्ती आली तुम्हाला, एवढा माज आलाय तुम्हाला, अरे गोरगरीबावर अन्याय अत्याचार करता. अरे त्यांनी त्याचा मत मांडला असेल, केली असेल सोशल मीडिया. अरे तुम्ही पिसाळलेल्या कुत्र्यासारखं काही लिहिता, काही बोलता, त्यावेळेस तुम्हाला कुणी नाही विचार.
काय जळगाव ग्रामीण मतदारसंघ तुमच्या बापाच्या नावावर केलाय का रे? या ठिकाणी ती कोकणातलं गाबड 2 महिन्यापूर्वी सभा चालू असताना आमच्या मुसलमान समाज बांधवावरती टीका करत होत. ती सांगत होत, ह्याला मारा, त्याला अडवा, त्याला गाडा, हम करा तम करा, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. अरे चक्रम डोक्याच्या, तुला काय लाज लज्जा येते का? आणि तुझ्या त्या त्या बापाला काय वाटेल? हे माझ्या समोर दुसरा एक बाप सांगा लागलाय. आणि नेमकी अवलाद कुणाची आहे? आणि त्यावेळेस काय म्हणतोय, अरे पोलीस आमचं काय वाकडं करू शकत नाही. ती करून करून काय करतील पोलीस? व्हिडिओ शूटिंग काढतील आणि त्यांच्या बायकाला नेऊन धावतील. अरे राण्या पिसाळलेल्या कुत्र्या, अरे पोलीस तुझा व्हिडिओ काढायला तू काय हिरोच्या अवलाद आहे का? अरे त्यांच्या बायका तुझा व्हिडिओ बघायला तू काय असला कोण आहे का? अरे हरामखोरा अवलादा, तुझा व्हिडिओ बघायचं तर लय लांब राहिलं, पण आमच्या पोलिसांच्या बायका, आमच्या बहिणी काय करतील तुला माहिती आहे का? जसं चुलीतला कडा घालून धडा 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 जाळ लावून चुलीवरती जशा भाकरी भाजते त्या, तसं चुलीला आग लावून तुझं थोबाड त्यात भाजतेल्या, जाळतेल्या, तुझं तोंड त्यात जाळतेल्या. काय झाले, वेळ झाला काय? कशा आईच्या गावात ट्रॅक्टर रे. अरे ह्या निवडणूक आयोगानं महाराष्ट्राचा सत्यानाश केला, वाटोळ केलं आणि त्याचीच तुम्ही आम्हाला भीती दावताय का? थांबा, थोडं थांबा, गडबड करू नका, येऊ द्या सत्ता, एका एकाला भर चौकात उभा करू. आता आपण देखील आता तसंच जशाला तसंच वागलं पाहिजे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, शरद कोळीला भाषण बंदी केली, शरद कोळीवर खोटे गुन्हे दाखल केले, शरद कोळीला जिल्हा बंदी घालण्यात आली, प्रकाश कोळी प्रचार करतोय म्हणून त्याला मारहाण करण्यात आली. कोळ्याच्या अवलादीनं आजपासून आत्तापासून स्टेटस, फेसबुक, व्हॉट्सअप पेटलं पाहिजे. गुलाबभाऊ देवकर यांना निवडून देण्यासाठी, गुलाबाप्पांना निवडून देण्यासाठी जाळ आणि धुरळा संघ काढायचा आहे. इकडे बघा, अजून एक सांगतोय, गुलाबाप्पा देवकर आमदार म्हणजे शरद कोळी आमदार असणार आहे. आणि गुलाब बाप्पाला आमदार करायचं म्हणजे मी आमदार होणार आहे, लक्षात ठेवा. मी आमदार नसताना ह्या टकल्याला ज्यानं घरादार सगळी नासवली, जाळली, यांनी एवढा अन्याय अत्याचार केला की त्याच्या डोक्याची केस देखील राहिली नाही ती. एवढी या मतदारसंघावर त्यांना अन्याय केला, याचा मधला सड परत करा. आणि गुलाबआप्पा देवकर आमदार म्हणजे शरद कोळी आमदार आहे. मी आमदार नसताना ह्याला 12 बैलाचा चौऱ्या नांगर नांगरा सगट बैल लावत असेल तर आमदार झाल्यावर काय करेल विचार करा. म्हणून आणि चोपड्यामधल्या पदाधिकाऱ्यांना सांगतोय, प्रभाकर आप्पा सोनवणे उभे आहेत मशालच्या चिन्हावरती, त्यांना देखील भरघोस असं मताना निवडून द्यायचं आहे. व्हिडिओ काढ रे बाळा. बाळा आपल्या वैशालताई कुठं उभं आहे?
पाचोरा.